नमस्कार मित्रांनो, आपण ह्या आजच्या दुसऱ्या व्हिडिओत पाहणार आहोत. मागच्या वेळी एक साधारण 20 दिवसापूर्वी केलेली ही झेंडूंच्या फांद्यांची लागवड आणि आता आपण पाहत आहात त्यांनी खूप चांगला पिकअप घेतलेला आहे आणि त्याचं झुडपामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि असंख्य अशा कळ्या आपण इथं पाहत आहोत. बघा बरं, काही फुलं यायला सुरुवात झालेली आहे आणि खूप छान रीतीने अशा नुसत्या छोट्या छोट्या फांद्या रोवल्या होत्या मी आणि आपले शेतकरी दादा गोरिवले काका यांनी त्याला भरणी घातली होती आणि आपण पाहत आहात त्याला आता किती छान रीतीने असं झुडूप तयार झालेलं आहे आणि इतकं छान पसरलेलं रोप. दोन प्रकारच्या या झेंडूची रोपं आहेत ही आणि त्याच्याचमध्ये आहे हा येलोवाला, किती मोठं झालेलं आहे बघ, छोट्या छोट्या फांद्या आणि आपण पाहत आहात ही पुन्हा लागवडीस योग्य अशा फांद्या झालेल्या आहेत आणि इथे एक फांदी पडलेली आहे. ही फांदी जरी आपण लावली तरी त्यालाही खूपशी अशी फुलं येणार आहेत. मी ही कट करून दुसरीकडे लावणार आहे. आपण पाहत आहात याला मुळं सुटलेली आहेत आणि ही फांदी मी आता दुसरीकडे लावणार आहे, लावणे योग्य झाली आहे. बघा आपण एक छानशी ही झेंडूच्या फांद्यांची रोपं आणि आता आलेली त्याला फुलं. पुन्हा एकदा 15 दिवसांनी आपण हाच व्हिडिओ बनवणार आहोत. एवढ्या कमी जागेमध्ये लावलेली ही फुलरोपं छान झालेली आहेत. तर आपणही असा प्रयत्न करायला हरकत नाही. आपल्याकडच्या अशा एक दोन झाडाचं रूपांतर अनेक रोपांमध्ये करण्याला. धन्यवाद.